नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत नाश्त्यासाठी एकदम चटपटीत पदार्थ. तर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा किसून घ्यायचा आहे आणि त्याला 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. बटाटा धुतल्यानंतर त्याच्यात बटाटा, एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर, मिरची, लसूण आणि जिरेची पेस्ट, त्यानंतर बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हळद, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यात पाणी नाही टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं. ते बघा, त्याला आपोआप पाणी सुटतं आणि मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तव्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि मस्त असं त्याच्यावर टाकून आपल्याला थापून घ्यायचं आहे जाड जाड. दोन्ही बाजूंनी कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आणि ही रेसिपी खूप झटपट होते, नक्की ट्राय करा एकदा. आणि पूर्ण रेसिपी हवी असेल खाली त्रिकोणावर क्लिक करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.